नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद arogyasevk 40% डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अपडेट आलेले आहे. बीड जिल्हा परिषदेमध्ये arogyasevk पदासाठी 40% arogyasevk या पदासाठी ज्या विद्यार्थ्याची निवड झाली आहे तर त्यांचं डॉक्युमेंटेशन कधी होणार आणि या ठिकाणी कोण्या ठिकाणी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आरोग्य विभाग बीड, जिल्हा परिषद आरोग्य विभाग बीड या ठिकाणी प्रसिद्ध केलेले, कधी केलेले तर 5 24/7/2024 रोजी केलेले. या ठिकाणी काय म्हणलेले पहा, विषय काय, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती 2024 मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक 29/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी असणार आहे ज्या विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये त्यांचं 29/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जेवढे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झाले तेवढे विद्यार्थी. तर पहा या ठिकाणी काय आलं, सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत IBPS कंपनीकडून प्राप्त दिनांक निकाल पहा, दिनांक 4/7/2024 जिल्हा बीड पहा संकेतस्थळावर arogyasevk 40% या पदाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध दिनांक 5/4/7/2024 रोजी करण्यात आली होती. त्यानुसार मित्रांनो जे विद्यार्थी आता या गुणवत्ता यादीमध्ये आहेत, ही गुणवत्ता यादीसुद्धा तुम्हाला www.zpbeed.org.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला पाहता येणार आहे. यामध्ये तुमचं पहा कागदपत्र मूळ कोणते लागणार यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला या ठिकाणी आता कुठं उपस्थित राहायचं पहा, एकूण पदाची संख्या आहे 6 पहा. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर मित्रांनो पहा, हे सर्व जेवढे विद्यार्थी सिलेक्ट पहा वेगवेगळ्या कास्टमध्ये त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. शैक्षणिक कागदपत्रसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता वेबसाईटवर जाऊन. आता हे जे काय तुम्हाला कुठं उपस्थित राहायचं आहे तर मित्रांनो जिल्हा परिषद बीड या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी पहा जे काही व्यवस्थित जे काय तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या स्थळा ठिकाणी होणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा या ठिकाणी एक मिनिट, पहा या ठिकाणी काय म्हणजे आता उपस्थित कुठं राहायचं तुम्हाला नमूद जाहिराती आवश्यक पहा या ठिकाणी कागदपत्रे दस्तऐवज तसेच जाहिराती नमूद आवश्यक कागदपत्रे त्याची एक प्रत पहा, आवश्यक कागदपत्रे त्याची एक प्रत म्हणजे एक झेरॉक्स साक्षांकित करून दिनांक 29/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता पहा जिल्हा परिषद सभागृह नवीन प्रशासकीय इमारत जिल्हा परिषद बीड पहा, म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये तुम्हाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मूळ कागदपत्र आणि या ठिकाणी तुम्हाला न चुकता उपस्थित राहायचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुमचे जे काही मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याची एक झेरॉक्स आणि ती साक्षांकित करून तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशा स्वरूपाचे नवीन नवीन अपडेट पाहायचे असेल तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.